नमस्कार मित्रांनो, मी अमित घाडीगावकर, Malvani AMIT या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मी चाललो आहे फणसगावमध्ये चिकन आणायला, कारण आज येणार आहे ओमकार आणि अक्कू, तर त्यांच्याकडे खास बेत आहे. तर चला जाऊया फटाफट STने फणसगावमध्ये, कारण त्यानंतर पुन्हा आपल्याला ST मिळणार नाही. तर आता मी जातो आणि आज बघूया खास चुलीवरची कोंबडी वड्यांची रेसिपी. चलो. भरलेली आहे की काय? भरली नाही, रिकामी आहे. बसा मी यार.
ऐकलं ते इथून घेऊ ना.
<laughs> हात पैसे आहेत, मागून नाही येऊ लाग.
हा. पहिला प्राधान्य ज्येष्ठ नागरिकांना.
पकड मला. तर मित्रांनो, आता आलो आहे फणस गावात. आता ST गेली आणि तिकडे चिकन शॉप आहे. चला आता मस्तपैकी चिकन घेऊया. चिकन घेऊन झालं आहे आणि फणसगावमध्ये बराच वेळ मी उभा होतो, पण काही गाडी वगैरे का आता एवढ्यात गाडी नाही, 12ची ST आहे, पण बोललो एवढा वेळ थांबून फायदा नाही, 3 तास आहेत. तर बघू, इथून 5 किलोमीटर आहे माझं गाव म्हाळुंगे. तर आता चालत चालत हळूहळू जाऊ आणि मध्ये कोण थांबलं तर हात दाखवून मग आपण पुढे जाऊ. बस आता, बस बस आहे आम्हाला. चला आता, thank you. तर मित्रांनो, काका भेटले. काकाने मला आता आमच्या इथे हा नाका आहे तामाना गडी, तामाना तामाना तिट्यावर आम्हाला नाक्यावर नाका सोडले नाही. आता आम्ही जातो घरी चालत, तिथून ऑलमोस्ट 15 ते 20 मिनटं आहे. चला आता घरी पोचलो आहे आणि हे बघा चिकन आता बारीक करून घेतो. आणि तिकडे काकू वड्यांची तयारी करते, तर पीठ मळते, गरम पाणी गेले बघा.
गरम पाणी केलेलं खिशात आता आधी लोक हसतील.
आराम कसे आहे गरम पाणी आणि ते वड्यांची तयारी सुरू आहे. चला सर्वात आधी मी इथे मटन चिकन बारीक करून घेतो फटाफट. असं तर इथे मुंबईवरून चाकरमानी आहे बघा, ओमकार, अक्कू आणि त्याचे मित्र आहेत दोघे जण. आता चालले आहेत व्हाळावरती आंघोळ करायला.
साबण.
साबण नको, माती लावा. मित्रांनो, इथे चिकन मस्तपैकी धुवून ठेवलं आहे बघा. आणि इथे आता कांदासुद्धा कापून झाला आहे आणि इथे आपण आता चुलीवरती फोडणीला देणार आहे. तर चुलीवरचं मस्त झणझणीत चिकन आपण आज बनवणार आहोत. सर्व मसाल्यांची तयारी करते काकू. बघा, मस्त पाऊस पडतो आहे आणि इथे आता फोडणीला देणार आहे. मागच्या
याने सगळे बसतले.
वर्षी सुद्धा रेसिपी आपण बघितली असेल यूट्यूबवरती, काकूने बनवलेली कोंबडी वडे. तेल टाकते आणि चुलीवरचे कोंबडी वडे. तेल टाकलेलं आहे आणि मसाला. आवाज बघ मस्तपैकी गरम झाल्यावर टाकणार ना.
हम्म. तेल गरम.
तर मित्रांनो, चुलीवरती चिकन बनवतोय आपण आणि त्यानंतर इथे गॅसवरती वडे. तर आता आधी काकू चिकन बनवून घेते, मग फोडणीला आपण देतोय चिकन. हा कोणता एव्हरेस्ट मसाला आहे?
हा, मटन मसाला घातला.
मटन मसाला, चिकन मसाला आहे आणि त्यासोबत घरगुती बनवला सुद्धा मसाला आहे बघा, मालवणी मसाला. ह्याची मेन मसाला म्हणजे हा मालवणी मसाला, त्याच्यामुळे चव जास्त चांगली येते. कांदा बघा मस्त लाल लाल झाला आहे. आणि ही कढई जुनी, बाजला तवा.
वाटप करून ठेवलेलं आधीच.
मग लाईट जायच म्हणून.
आज सोमवार आहे ना, त्यामुळे वाटप आहे बघा. आधीच सर्व हे करून ठेवलेलं मस्त बाचकं वाटप. मसाला टाकला ना
घरचो मसाला.
घरचा, घरी बनवलेला मालवणी मसाला. आणि त्यानंतर हा मटन मसाला आहे एव्हरेस्टचा. अगदी सोपी रेसिपी, एकदम मस्तपैकी सुगंध मस्त आला एकदम एव्हरेस्टच्या मसाल्याने. मटन टाकते आता. तर आता आतमध्ये मसाल्यामध्ये मोठा लावला, काय काय मोठा लावला, कोणी बारीक केले,
या मोठा मोठा राहुला. हो.
काही काय लावला असत. आणि त्याला मटन टाकतोय मसाल्यामध्ये बघा सर्व. आणि इकडे चाकरमानी आलेले आहेत. आजची रेसिपी खास ओमकार
इथं नाही इथं इथं भरताकडे भरताकडे मटण नाही
नाही.
नाही याच्याकडे नाही आहे म्हणून मागाताकडे.
काय आमका माहित नाही. अर्धा तास लेट झाली ट्रेन तरी.
कधी कोणती ट्रेनला
कोकण करण्या दादरहून रिटर्न मारली ना, दादरहून रिटर्न मारली ना, वरती सीट पकडली,
गर्दी होती? गर्दी होती, बसाक मिळाला. हां, मग खाली सीटच नव्हती खाली.
खाली सीट होत्या.
तर आता इथे सर्व मटण आहे ना फोडणीला दिलेलं आहे बघा. ढवळून घेते आता काकू. तर आता सर्व ढवळून घेते, त्यानंतर पण हे वाटप आतमध्ये टाकणार. पहिला मटण पावसाळ्यातला.
हम्म. त्यांना आली गेला वा शिरगोई झाल्यापासून.
<laughs> जातात रे वाळात. हा कोमक्या जातात वाळात.
आता ना बायका आता कपडे धुतात ना.
हां हां,
अर्ध्याच ना आता.
हा थोडा टायमान जातो.
हे टाकते मीठ. तर रोजचीच रेसिपी आपली घरगुती, आपण घरी बनवतो अशी. पण आता मस्तपैकी बाहेर पाऊस सुरू आहे, पावसाचं वातावरण, सगळं पावसाळे दिवस आहेत, सर्व हिरवागार झालं आहे. आणि त्यात चुलीवरचं चिकन म्हणजे आहा क्या बात.
मस्त लाल कलर आलाय बघा. आणि त्यानंतर आता काकू टाकते आतमध्ये वाटप. हे किती वेळ ठेवतो आपण?
होय, आता टाकतो. उशीर झाला.
वाटप सर्व आधीच वाटून घेतलेलं फोडणीला देण्यासाठी. बघा कलर मस्तपैकी आलेला आहे. चूल आहे घरातली. कशात?
ह्या मसाल्यात.
हा ना, एव्हरेस्टचे मसाले चांगले आहेत. आता वाटप टाकते काकू आतमध्ये बघा.
जास्त वाटत टाकून
जास्त वाटायला मजा येत नाही खाऊ.
चटणी होता ना ती, पण वड्याबरोबर जरा पातळ हो ना.
हो हो, खोबरं लागतं जास्त. मटण शिजतंय. इथे मटणाचं सार आहे आणि हे आहेत चढणीचे मासे, पावसाच्या पहिल्या चढणीचे मासे. तर हे सुद्धा बनवणार आहे. तर चला आज मस्तपैकी बेत आहे. फायनली सर्व वाटप आतमध्ये टाकून झालं आहे आणि चुलीवरती आता आपण मटण शिजायला ठेवले. किती वेळ ठेवणार आहे?
शिजून दे चांगला
चांगला शिजेपर्यंत मस्तपैकी.
बोलले मी, म्हणून लाल दिसता.
तर मित्रांनो थोडं आता टेस्ट करून बघूया मस्तपैकी कसं झालं आहे.
कढई ठेवून दे.
एक नंबर. तर इथे काकूने वडे तळायला सुरुवात केली आहे. हे बघा मस्तपैकी चुलीवरती दोन्ही गोष्टी चुलीवरती केलेत पारंपरिक पद्धतीने. नाणे येली तळूचा डिपार्टमेंट आणि इकडे. काकू इथे वडे कापून देते आणि तिकडे नाणे वडे तळते बघा.
कोंबडी वडे तयार आहेत, हे बघा, सागवती वडे.
या ताट घालू गया हो. तुम्ही पण जेवता ना?
हो, वाढ त्यांका एकत्र वाढ ना.
ताट आणशी आणि ना मग या.
आणि आता इथे जेवणाची तयारी सुरू आहे. ओंकार इथे कांदे कापतोय.
आता मी ताटात ना वाढलं.
बॉडी मध्ये घाबरायचं माझ्या.
मुंबई रिटर्न. चला, आता मस्तपैकी जेवणाची तयार झाली, आता मस्त जेवायला बसूया.
जावा घेऊ.
हा आहे रस्सा
काका बांधतोय वाढू. जा.
आणि हे आहे चिकन, हे बघा. चलो, तर मित्रांनो, मस्तपैकी जेवण झालेलं आहे, झणझणीत चिकन. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाजूलाच बेल आयकॉनचं बटन आहे, घंटेचं बटन आहे, प्रेस करा, जेणेकरून अशीच कोकणातील नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.